राज्यभरामध्ये महारवतनाच्या एकूण किती जागा आहे आणि काय तुमची एकूण मागणी महाराष्ट्रामध्ये एकूण पाच लाख अठ्ठावीस हजार एकर जमीन महारवतनाची होती त्यापैकी बरीचशी जमीन गैरहस्तांतरित झालेली आहे साडेबारा टक्के दोन प्रकार आहेत गैरहस्तांतराच्या याच्यामध्ये खाजगी किंवा सहकारी प्रकल्पना सरकारी साखर कारखाने वगैरे या सगळ्या त्याच्यासाठी मी गेलेली आणि अगदी भीमाशंकर सहकारी साखर उदाहरण दिलं दिलीप वळसे पाटलांचा तर तो काही वर्षापूर्वीची महारत्नाची जमीन आहे दिली आता त्या गावच्या लोकांना माहिती आहे पण दिले आता आमचं जे म्हणणं आहे ती सरकारच्या ताब्यात एक लाख पेक्षा जास्त एकर जमीन शासनाच्या ताब्यात आहे आणि ती त्यांनी वन खात्याकडे किंवा अन्य खात्याकडे ठेवलेली आहे ते नंतर हळूहळू जे कुणाला खाजगी मा, कंपन्या मागतील त्यांना ते सरकार देईल तो तसं देण्याचा म्हणजे निर्णय सौर ऊर्जेसाठी जी गेलेली जमीन आहे आणि केवळ राजूनही नाही पण सांगोला तालुक्यातली आणखी तीन चार गावची जमीन प्रोसेस मध्ये आहे की ती जमीन विक्री करायला प्रवृत्त केलं जाते त्याच्यामध्ये जा, ते डॉक्युमेंट नाहीत म्हणून मी आज तुमच्यापर्यंत आणले पण मोठ्या प्रमाणामध्ये जमिनी या कंपनीच्या जा नावाने आमची पहिली मागणी आहे की सरकारने आपल्या ताब्यात असलेली जमीन पहिली त्या कुटुंबांच्या कडे वारसदारांची नोंद करून आणवारी निश्चित करून त्यांच्या त्या कुटुंबाकडे केवळ महारा वचनाची नाही तर रामूशी वचनाची पण जमीन ती त्यांना परत केली पाहिजे शासनाच्या ताब्यात असली मग आज वन खात्याकडे जरी असली तरी सुद्धा ती ती त्यांच्याकडे दिली पाहिजे माझा एक क्वेश्चन आहे की महारवतनाला सिलिंग कायदा लागवतो नाही सिलिंग कायदा सिलिंग नाही आता अर्धा एकर एक एकर लँड होल्डिंग आहे आमच्या समोर प्रश्न आहे की ही जमीन ते लोक लायलीवुड च दृष्टीने कशे करतील आम्ही म्हणून बारा गुंटेवरती एक फॅमिली सस्टेन करणं अर्धे एकरावरती एक, एक फॅमिली सस्टेन करणं या प्रकारचे प्रयोग करतो याच्यामध्ये सिलिंग ची जमीन हे सिलिंक त्याच्या पंचावन्न एकराला लागू होतो त्यामुळे सिलिंगचा प्रश्नच येत नाही तर तुम्ही म्हंटला की जे मला जावं लागले नाहीये त्याचा प्रश्न नाही कमी आला त्या संदर्भात काय वाटत की वारा वारांची नोंद करावी अनिवार्य निश्चित करून डिवाइड करावी जमीन आणि त्या जमिनी दुसरं असं की जमिनी उत्पादित करण्यासाठी महाराष्ट्र शासनाची एक योजना आहे गट शेतीची त्या गट शेतीच्या योजना ह्या रामोशी आणि महारत्नाच्या जमिनीला लागू कराव्यात आणि त्यांना आर्थिक मदत करावी वेगवेगळ्या आज कुठेही तुम्ही हे करून घ्या की जिथे अशा कॉमन जमिनी आहेत त्या ठिकाणी ना कुठल्या बी बियाण्याचं हे मिळत नाही शेतीची योजना मिळत नाही ज्या वेळेला आम्ही जातीची आडनाव हटवली एकोणीशे दोन हजार साली या याच्यावरती विहिरी सामुदायिक विहिरी यायला लागल्या आणि त्याचा फायदा व्हायला लागला आज पण बऱ्याच ठिकाणी जे जे शेतीचे योजना आहेत त्याचा फायदा त्यांना मिळत नाही तर ते सगळे लाभ त्यांना मिळाले पाहिजेत या वतनदारांच्या जमिनीच्या धारकांना या संदर्भात काय करणार आहात पुढे तुम्ही या मागण्या कंप्लीट व्हाव्या नाही हे तर बरोबर आहे आता हे ज्यांच्याकडे ताकत असते त्यांच्याकडे अक्कल नसते अक्कल असते त्यांच्याकडे ताकद नसते या सगळ्या ह्याच्यामध्ये पण आम्हाला जेवढं ह्या ह्याच्यामधून सरकारच्या बरोबर डायलॉग करता येईल पत्रव्यवहार करण्यासाठी अनेक निवेदनं दिलेली आहेत सतत मंत्रालयामध्ये जातात वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना भेटतात मंत्र्यांना भेटतात तर आमची अशी इच्छा आहे की आजच्या आज जे सरकार आहे त्या सरकारचे मुख्यमंत्री आणि महसूल मंत्री यांनी महाराष्ट्राच्या जमिनीवर एक मिटिंग लावावी आणि या मिटिंगच्या ह्याच्यातून पुढे हे येईल की काय करणं आवश्यक आहे पुढच्या दृष्टीनं आता रोजगार तर मिळत नाही सरकारी क्षेत्रामध्ये त्यामुळे किमान शेतीच्या आधारावरती छोट्या तुकड्यावरती तरी ही कुटुंब जगली पाहिजे या प्रकारची समस्या पुढे उभी राहण्याच्या सोडवता सोडवताय बर आता इतर ज्या जमिनी आहेत ज्या की शासकीय नाही मिळतात सरकारच्या मालकीकडे नाहीत किंवा सरकारकडे नाहीत अशा जमिनीवरती वतनदारांची काय सध्या परिस्थिती काही ठिकाणी येत जमिनी कसं आहे आम्ही मी आम्ही ज्या वेळेला ही चळवळ सुरू केली होती तीस चाळीस वर्षी मी फक्त चांगोलीचं उदाहरण दे सोलापूर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी ऐंशी टक्के गावांमध्ये लोक आता जमीन कसलायच असताय आणि हे जमीन पडून त्या जायचे लोक आणि जमीन तसेच पडून असायचे कारण त्याच्यावर ची साधनं नसली मी गट शेतीच काम होतोय ची साधनं जर शासनाच्या वतीने मिळायला लागली इतर शेतकऱ्यांना जे लाभ मिळतात तसे लाभ मिळायला लागले तर जमिनी कल्टिव्हेट होतील यांच्यामुळे आणि थोड्या जमिनीवरती पण चांगली उपजीविका कर करता येण्यासारखे काही प्रयोग आहेत जैवविविधता आणि ह्या सगळ्या बायोडायव्हर्सिटीचं जे प्रिन्सिपल पाळून आपण जर काम केलं तर ह्या वेगवेगळ्या लोकांना ते काम करता येईल असे बहुसंख्य सेवाभावी लोक आहेत जे आपापल्या गावामध्ये ह्या जमिनी उत्पादित करण्यासाठी जागेच्या संदर्भात तुम्ही लढताय आतापर्यंत किती जाग महारत्नांच्या जागेवरती काही लोकांनी अनधिकृतपणे ताबा मारला असं तुम्हाला आढळून आलंय का हा याच्यामध्ये तरतूद आहे एकोणीशे अठ्ठावीसच्या कायद्यामध्ये गैर हस्तांतरण झालं असेल महारोतन जमिनीच तर ते काढून द्यायचे अधिकार कलेक्टरला आहे ते कलेक्टरचे अधिकार जा जमीन महसूल अधिनियम एकोणीशे सहासष्ट मधील सेक्शन एकोणसाठ मध्ये ते अधिकार संबंधित तहसीलदारांना डेलिगेट केलेले आहेत म्हणजे या कामाची प्रभावी अंमलबजावणी म्हणून तो त्याच्यामध्ये कमिटमेंट झालेल्या कायद्याचा वापर करून त्या कायद्याच्या निकषावर केसे प्रांत अधिकारी कलेक्टर आयुक्त मंत्री यांच्यापर्यंत लागून त्यांचे जे निर्णय लागलेले आहेत ते आता पुणे जिल्ह्यामधल्या जे मी उदाहरण सांगितलं त्याच्या त्यांच्या जमिनीचे निकाल म्हणजे त्या जमीन काढून सुद्धा घेतल्या अनाधिकृत धारकाकडून परंतु त्या अजून ताबा वतनदाराला दिलेलं नाही असं ते प्रकरण पुण्याच्या पुण्यामधलं आहे ते प्रकरण सध्या चालू आहे त्याच्यामध्ये ताबा मिळण्यासाठी नियमाप्रमाणे ताबा सरकारने काढून घेतला अनाधिकृत धारकाकडून फक्त बाकी आहे ते आता परंतु त्याला एक वर्ष दीड वर्षा देतो त्यामध्ये एक बघायला मिळतो की हा जमीन आपण विकू शकत नाही कलेक्टरच्या ऑर्डरशिवाय सो हे विकल्या कसं जातो कुठ कसं काय ना लोकांपर्यंत जमीन हस्तांतरित होतात त्याच्या मागे काय कुठच्या एखादी एखादा त्या समाजातलाच एजंट एखादा पकडायचा त्यानंतर तलाठी तहसीलदार सर्कल हे तीन लोक पकडले की ते गैरव्यवहार करून द्यायला तयार असतात सगळे आणि मग कोण ही सामुदायिक जमीन आहे कोण तक्रार करणार त्याच्यामध्ये तक्रार करायला पुढे येईलच असं नाही ह्या याच्यामध्ये आता गेली जवळजवळ चार पाच महिन्यापासून ही प्रक्रिया राजू चालली आहे तर त्याच्यामध्ये कुणी मुंबईला आहेत कुणी पुण्याला आहेत आता है। ते मुंबईला आहे तिथं ते बसले त्यांची खरेदी करून घेतली कम्प्लीट करा, कुणे करा। आ, तर ते त्या सगळ्यांना म्हणजे जाणीव होईपर्यंत इकडे व्यवहार झालेला असा ओके ओके